छत्रपती संभाजीनगर शहरातील वसंतराव नाईक चौक सिडको बस स्टँड येथे राज्याचे राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांचं बंजारा समाजाच्या वतीनं ढोल ताशे लेझिम खेळत स्वागत करण्यात आलं. यावेळी त्यांनी माध्यमांना माहिती दिली. बघूयात ते काय म्हणाले.
मी सुमार काल रात्री दहाच्या दरम्यान मी इथे आलो आणि पक्षाच्या आदेशानुसार सकाळपासूनच सात वाजेपासून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि युवा राष्ट्रवादी आणि विद्यार्थी राष्ट्रवादी यांचे सर्व पदाधिकारी आणि एक मंत्री म्हणजे मी इथे देवगिरी किल्ल्यावर आज सकाळी सात वाजता पहाटे जाऊन तिथली साफसफाई केली आम्ही. आणि त्यानंतर बंजारा समाजातील सर्व माझ्या बंधूंनी आणि बहिणींनी मला इथे आमंत्रित केलं, तर मी इथे आल्यानंतर त्यांचा उत्साह बघून आणि त्यांनी मला जे माझं स्वागत केलं त्याबद्दल मला फार आनंदित झालो. आणि स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांच्या विचाराला समोर घेऊन चालण्याचा जो ध्येय आम्ही घेतलेला आहे त्याच्यात हे सर्व आमचा समाज इथे आमच्या पाठीशी आहे असं मला इथे दिसतोय. मी सर्व समाजांचे प्रमोद राठोड सेवा प्रतिष्ठान, रविकांतजी राठोड यांचं सर्वांचं मी इथे आभार व्यक्त करतो की त्यांनी खूप चांगल्या रीतीने माझ्या इथे सत्कार केला. धन्यवाद.